Acne नक्की होतात कसे? जे आपले हेअर फॉलिकल्स असतात त्यामध्ये जेव्हा ऑइल आणि इतर डेड स्किन वगैरे जी असते ती जमा होते आणि ते बंद होऊन जातात ते पोर्स, त्यावेळी तिथे acne तयार होतात. जनरली acne हे पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनाच होऊ शकतात, वेगवेगळ्या वयामध्ये होऊ शकतात. जनरली यंग एजमध्ये जास्त होतं किंवा प्युबर्टीच्या काळात जास्त होतं, परंतु बऱ्याचदा उशिराही होऊ शकतं. अगदी तिशी चाळीशीमध्ये किंवा पन्नाशीमध्ये ॲक्नेचं प्रमाण हे पाहिलं जातं. त्यासोबतच acne हे प्रामुख्याने आपल्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणात आढळले जातात. त्यासोबतच कधी कधी आपल्या छातीवर, पाठीवर आणि शोल्डरवर सुद्धा दिसतात. आता आपण ॲक्नेचे महत्त्वाचे कारण काय आहेत ते आपण समजून घेऊया. ज्यावेळी आपण वयात येतो, हार्मोनल चेंजेस होतात, त्यावेळी अँड्रोजन नावाचे जे हार्मोन्स असतात त्याचं प्रमाण वाढतं. ते वाढल्यामुळे आपल्या बॉडीचं ऑइल सिक्रेशन वाढतं आणि ऑइलचं प्रमाण वाढल्यामुळे ते पोर्स बंद होणं आणि तिथे डेड स्किन जमा होणं हे जास्त होतं आणि त्यामुळे मग acne जनरली प्युबर्टीमध्ये वगैरे जास्त प्रमाणात आढळले जातात. त्याचप्रमाणे बऱ्याचदा फॅमिली हिस्ट्री सुद्धा असते की जेनेटिक काही कारणं असतात की ज्यामुळे ॲक्नेचं प्रमाण वाढलं जातं. त्यासोबतच काही मेडिकल कंडिशन्स आहेत जसं की पीसीओडी. पीसीओडी मध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात त्यामुळे सुद्धा ॲक्नेचं प्रमाण हे जास्त प्रमाणात आढळले जातं. यासोबतच बऱ्याच महिलांमध्ये प्रेग्नन्सीच्या काळातही ॲक्नेचं प्रमाण वाढलेलं आढळतं. त्यासोबतच डाएट वगैरे जर चांगलं नसेल, जास्त ऑइली, फ्राईड आणि जंक फूडचं प्रमाण जास्त असेल तर त्यामुळे सुद्धा ॲक्नेचं प्रमाण हे वाढलं जातं. हल्ली कॉस्मेटिक्सचं प्रमाण वापरायचं खूप वाढलेलं आहे, तर त्या कॉस्मेटिकमुळे सुद्धा बरेचदा कॉस्मेटिक प्रोडक्ट सूट होत नाही, त्यामुळे सुद्धा पिंपल्स याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर तेही एक महत्त्वाचं कारण आहे की चुकीची कॉस्मेटिक्स वापरले जाणे.